आणि आता काही महत्त्वाच्या बातम्यांचा सविस्तर आढावा घेऊयात. श्वेता, पंढरपुरातलं श्री विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर हे पुरातन काळातील स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट असा नमुना आहे.
अगदी बरोबर. आणि मात्र काळानुरूप या मंदिराच्या बांधकामात वेळोवेळी काही ना काही बदल करण्यात आले आणि त्यातील अनेक बदल अनावश्यक तर काही बदल हे वास्तूच्या दृष्टीनं धोकादायक आहेत.
तर पुरातत्व विभागाच्या पथकानं केलेल्या पाहणीत नेमकी हीच बाब समोर आली आहे.
विठुरायाचं घर धोक्यात, विठ्ठल मंदिराच्या वास्तूला धोका, मंदिरातील अनावश्यक बदल हटवणार. पुरातत्व विभागानं केली पाहणी. लाखो वारकरी संप्रदायाचा आराध्य असलेल्या पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराची राज्य पुरातत्व विभागाच्या पथकानं पाहणी केली. अकराव्या शतकात विठ्ठल मंदिराचं मूळ मंदिर हे विठ्ठल गाभारा, चौखांबी आणि सोळखांबी एवढंच मर्यादित होतं. मात्र नंतरच्या काळात मंदिराचा विस्तार वाढत गेला आणि मूळ वास्तूच्या स्ट्रक्चरमध्ये बदल होत गेला.
अनेक बदल आपण त्यांना सुचवले. आता अनेक ठिकाणी मंदिराचा धोंडा सुटलेला आहे. मूळ गाभ्याला कुठे हात लावला जाणार नाही. जिथं जिथं धोंडा सुटलेला आहे, जिथं जिथं पायऱ्या उंच आहेत, जिथं जिथं अनावश्यक रंग दिलेले आहेत, जिथं जिथं बॅरिकेटिंग केलेले आहेत, ज्या ज्या गोष्टीला अजून काही करणं गरजेचं आहे, हा सगळा विचार डोळ्यासमोर ठेवून आज आर्किओलॉजी डिपार्टमेंटची पहिली आज आपली बैठक झालेली आहे. मंदिर समिती गेल्या अनेक दिवसापासून प्रयत्नशील होती आणि ते आज आम्हाला आज यश प्राप्त.
पाहिली की ते मार्बल लावलेली आहे, ह्युमिडिटी कंट्रोल नाही आहे, काही ठिकाणी चांदीचे पत्रे वगैरे आहे. ह्या जर आपण कंट्रोल करू शकलो, आमचं फर्स्ट प्रायोरिटी आहे की गाभाऱ्यातील आणि मंदिर परिसरातील सगळी फरशी, सगळं मार्बल काढून टाकू. आणि काय मा मार्बलमुळे स्टोनचं जे ब्रिदिंग आहे, ब्रिदिंग होत नाही आणि त्याच्यामुळे तो भविष्यात कधीतरी रिसूळ होते आणि आपण तो पाच पन्नास वर्षांनी आपल्या डोळ्यांना तो कधी दिसत नाही, तर तो आपण विचार करायला पाहिजे. आणि तो जर मार्बल आपण काढून त्याला ओरिजिनल लुक देऊ शकलो तर त्या स्टोनची लाईफ वाढेल.
संत नामदेव पायरीपासून पश्चिम द्वारपर्यंतचे मंदिराच्या वास्तूची पाहणी पुरातत्व विभागाच्या पथकानं केलेली आहे. गाभाऱ्यात लावलेल्या ग्रॅनाइट तसंच संगमरवरी फरशामुळे गाभाऱ्यातील आर्द्रता मूर्तीस घातक बनू लागली आहे. हवा खेळती राहण्यासाठी मंदिराच्या छतावरील अनेक ठिकाणी दगड काढून टाकण्यात आले. परिणामी वास्तूचं छत कमकुवत झालंय. यातच छतावर विविध प्रकारची बांधकामं, वातानुकूलित यंत्रणेचा बेस अशा पद्धतीचा बोजा वाढलाय. मंदिरातील दगडांना दिलेले रंग, धोकादायक वायरिंग हे घटक मूळ मंदिर आणि विठुरायाच्या मूर्तीसाठी आयुष्य कमी करणारे ठरत आहेत.
असा निष्कर्ष पुरातत्व विभागाच्या पथकानं काढलाय. त्यामुळेच तसे आवश्यक बदल केले जाणार आहेत.
प्रायोरिटीनं आर्किटेक्टला घेऊन आलो. आज आम्ही कमीत कमी दहा बारा लोकांची टीम घेऊन आलो. वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही त्याच्यावर अभ्यास करत आहोत. आमची टीम जवळपास महिनाभर याच्यावर तरी अभ्यास करेल आणि यामध्ये वेगवेगळे कन्सल्टंट आम्ही नेमणार. इलेक्ट्रिसिटीचा सगळ्यात मोठा इश्यू आहे, त्यासाठी वेगळं आम्ही कन्सल्टंट अपॉइंटमेंट करू, एरियल मॅपिंग करू, सगळं पॅन, एलिव्हेशन, सेक्शन, सगळे वेदरिंग, कलर, कुठे कुठे काय काय डॅमेजेस आहे ते माझ्या माहितीनुसार हे स्ट्रक्चर जे आहे सिमेंटचं आहे, ती काही गरज नाही, ते रिमूव्ह करू. ह्या सगळ्या गोष्टीला आम्हाला एक महिना इन्व्हेस्टिगेशनला लागेल. त्याच्यानंतर आम्ही रिपोर्ट रायटिंग आणि डिप्लॉयचं काम करू.
आता संपूर्ण मंदिराचं स्ट्रक्चरल ऑडिट करायचं काम पुरातत्व विभाग हाती घेणार असून यानंतर नेमके काय बदल करावे लागतील याचा अहवाल ते मंदिर समितीपुढे ठेवणार आहेत. त्यानुसार श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराला गतवैभव पुन्हा प्राप्त करून देण्यासाठी प्रयत्न केले जातील. Ravi Lavekar, T V nine Marathi, Pandharpur.